नमस्कार. ऋषिकेश हा जोरजोरात हाका मारत रणदिव्यांच्या घरी येतो. सारंग, सारंग बाहेर ये पहिले. तेव्हा घाबरून सारंग, ऐश्वर्या सर्वच जण बाहेर येतात. सौमित्र, अवंतिका, आजी, सुमित्रा सर्वजण बाहेर येतात. सौमित्र म्हणतो, दादा काय झालं? दादा सांग ना काय झालं? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काय झालं? माझी ओवी इथे आली होती. मागच्या वेळेस सांगितलं होतं, माझ्या मुलीचा जर अपमान केला, तिला काही बोललात तर एकेकाला मी सोडणार नाही. सारंग, का ओवीवर ओरडलास तेवढं सांग. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते की तुमची मुलगी इथे पेढे घेऊन का आली होती? आमची हार साजरी करायला का? तेवढ्यात लगेच ऋषिकेश सारंगच्या सनसनीत चार पाच कानाखाली मारतो आणि म्हणतो, मागच्या वेळेस जे मारलं होतं ते कमी होतं का? मागच्या वेळेसच ताकीद दिली होती, माझ्या मुलीला काहीही बोलायचं नाही. जर माझ्या मुलीच्या डोळ्यात जर पाणी आलं ना तर मी तुम्हाला सोडणार नाही. तुमच्यासुद्धा डोळ्यात पाणी आणेन, एकेकाला वठणीवर आणेन. तुमची लायकी आता दाखवून दिली ना, टेंडर मिळवलं ना मी, मग हरलात ना, मग हार पत्करण्याची सुद्धा तयारी ठेवा. आणि सुमित्रा रणदिवे, तुम्ही तुम्ही तर ओवीला तुमची नात मानतात, त्यासाठी तर ओवी हॉस्पिटलमध्ये होती तेव्हा तर ओवीला भेटण्यासाठी व्याकुळ झाला होतात. मग जेव्हा माझ्या मुलीचा अपमान होत होता तेव्हा तुम्ही काहीच नाही बोललात, तेव्हा नाही वाटलं तुम्हाला यांना बोलावं, यांचं थोबाड फोडावं म्हणून? अरे लहान मुलींना कसलं बोलता, हिंमत असेल तर माझ्याशी भिडा, मला बोला. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट, इथे आवाज चढवण्यापेक्षा ना तुम्ही तुमच्या मुलीला आमच्या इथे पाठवूच नका, म्हणजे असे वाद होणारच नाही. प्रश्नच मिटला, इथून पुढे तुमची मुलगी आमच्या घरात येता कामा नये. तेव्हा सुमित्राला राग येतो. सुमित्रा पुढे येते आणि ऐश्वर्याचं थोबाड फोडते आणि म्हणते, ऐश्वर्या गप्प बस, तुझं ऐकून घेते म्हणून जास्तच करू नकोस. ओवी माझी नात आहे आणि हे घर तिचंसुद्धा आहे, ती कधीही या घरात येऊ शकते. इथून पुढे पुढे जर ओवीला काही बोललीस ना तर याद राख. तेव्हा सौमित्र म्हणतो, बरोबर आहे आई तुझं. आणि सारंग, तुला पण एवढी अक्कल नाही का रे? सगळ्यात जास्त प्रेम तर तुझं होतं ना ओवीवर. ओवीचा आवडता काका होतास तू, सारंग काका, आणि तू ओवीवर ओरडू कसा शकतोस? ती तिच्या डोळ्यात तू पाणी कसं बघू शकतोस? अरे लाज वाटते मला तुला भाऊ म्हणण्याची. तू इतका कसा बदलू शकतोस? अरे बायकोच्या पदराखाली लपणारा बैल आहेस तू, बैल. आता मात्र ऐश्वर्याला खूपच राग येतो. ऐश्वर्या म्हणते, सारंग बघा, सर्वजण मिळून तुमचा अपमान करतायत, तुम्हाला काय नको नको ते बोलताय, तुम्ही काहीच का बोलत नाहीये, गप्प का आहात? तेव्हा सारंग हा खाली मान घालून उभा असतो. आता बैल सारंग काय बोलणार? बायकोच्या बोलण्याला मान हलवणारा सारंग हा बायको बोलत असते तेच ऐकत असतो. ऐश्वर्या म्हणते, सौमित्र काय बोलता हे तुम्हाला तरी कळतंय का? अरे तो तुमचा भाऊ आहे. तेव्हा सौमित्र म्हणतो, मी तुझ्याशी बोलतच नाही, मी माझ्या भावाशी बोलतोय. अरे लाज नाही का वाटत तुला ओवीशी असं वागताना? तेव्हा सुमित्रा म्हणते, मी तुमच्या दोघांनाही ताकीद देते, इथून पुढे जर ओवीशी कोणीही असं वागलं आणि तिच्यावर ओरडलं तर मी एकेकाला सोडणार नाही. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, बास बास झाली तुमची ही नाटकं सगळ्यांची. मी सगळ्यांना चांगलाच ओळखून चुकलो आहे. तुम्ही कसे आहात ना ते चांगलंच मला माहीत आहे. तुमचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. त्यामुळे इथून सांगतोय, इथून पुढे जर माझ्या मुलीच्या डोळ्यात पाणी आलं तर एकेकाला मी सोडणार नाही, एकेकाला त्यांची लायकी दाखवून देईन. नाही तुम्हाला खडी फोडायला पाठवलं ना तर नाव नाही लावणार मी ऋषिकेश पार्वती रणदिवे. ते ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.